भरधाव टेम्पो आणि दुचाकीचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास सोयगाव बनोटी रस्त्यावर नांदगाव तांडा या गावाजवळ घडली आहे. हा अपघात एवढा भयंकर होता की दुचाकीस्वार रस्त्याच्या बाजूला पडून त्याचा डोळा धडावेगळा झाला होता. काशीनाथ भाऊराव बाविस्कर, राहणार तिडका, तालुका सोयगाव असे अपघातात ठार झालेल्या युवकाचं नाव आहे. घटनास्थळी या तरुणाचा डोळा धडावेगळा होऊन रस्त्यावर पडला होता. सिल्लोडकडून पाचोराकडे जाणाऱ्या टेम्पोची आणि पाचोराकडून तिडकाकडे जात असलेल्या दुचाकीची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला. घटनास्थळावरून टेम्पो चालक फरार झालाय. या घटनेमुळे नांदगाव तांडा तिडका परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मृत काशीनाथ बाविस्कर यास ग्रामस्थांनी तातडीने रुग्णवाहिकेमध्ये उपचारासाठी पाचोरा येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल, रवींद्र तायडे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून चालकाविरुद्ध गुन्हा नोंद केलाय आणि अपघातग्रस्त टेम्पो हा सोयगाव पोलीस ठाण्यात जमा केला. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सतीश बडे, रवींद्र तायडे आणि राजू बर्डे तसेच अजय कोळी हे करत आहेत. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.